नमस्कार, मी डॉक्टर रजनीताई शिंदे, पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्य अध्यक्षा, संस्थापक वेद फाउंडेशन, सहसंपादिका Police of India News. आज गणेश चतुर्थीच्या निमित्ते सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा. Police of India न्यूजच्या दुसऱ्या वर्धापना दिनानिमित्त सर्व दर्शकांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर Fortune sky city residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
सीपीआर मधील अधिष्ठाता डॉक्टर मोरे यांच्या निरोप समारंभाला मनसेचा धक्का. लक्ष्मीपुरी पोलिसांनी केले स्थानबद्ध. कोल्हापुरातील सीपीआर शासकीय रुग्णालयात कोट्यावधी रुपयांचा घोटाळा उघडकीस आणण्यात मनसेने रान उठवले आहे. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिल्यानंतर पुढील कारवाईसाठी होणारी दिरंगाई पाहता मनसेने आज अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे यांच्या सेवानिवृत्त निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला असता तेथे कार्यकर्त्यांनी सीपीआरमध्ये जात दे धक्का देण्याचा प्रयत्न केला. केवळ तात्पुरत्या जामिनावरती बाहेर असलेल्या भ्रष्टाचारी मयूर लिंबेकरच्या गळ्यात गळा घालून नरिकेलम कॅफेमध्ये सीपीआर मेडिकल कॉलेजचे अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे यांनी भेट घेऊन त्यांच्याशी तडजोड करून मयूर लिंबेकरवरती दाखल करावयाचे अन्य गुन्हे जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवून त्या संदर्भात मोरे यांनी लिंबेकरसोबत चर्चा केल्याचा व्हिडिओ जिल्हाधिकारी यांना दिल्यानंतर आज देखील त्यावरती कारवाईची प्रक्रिया सुरू आहे. तरी देखील सीपीआर प्रशासनाने डॉक्टर सत्यवान मोरे यांचा सेवानिवृत्तीचा असत्यवान समारोप कार्यक्रम उधळून लावण्याच्या अगोदरच इशारा दिल्याप्रमाणे आज तो कार्यक्रम उधळण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूरतर्फे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले, शहरा अध्यक्ष प्रसाद पाटील, अभिजित राऊत, अजिंक्य शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सर्व मनसे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी सीपीआरमध्ये निषेध आंदोलन केले. तदनंतर पोलिसांनी मनसे पदाधिकाऱ्यांना लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यामध्ये नेऊन स्थानबद्ध केले. या आंदोलनामध्ये जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले, शहर अध्यक्ष प्रसाद पाटील, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अभिजित राऊत, विद्यार्थी सेना शहराध्यक्ष अजिंक्य शिंदे, तालुका अध्यक्ष अभिजित पाटील, जिल्हा उपाध्यक्ष निलेश धुम्मा, जिल्हा सचिव निलेश आजगावकर, सागर साळोखे, संजय चौगले, उत्तम वंदुरे, यतीन होरणे, सुनील तुपे, राजन हुल्लोळी, सुधीर कोठावळे, प्रशांत माळी, अरविंद कांबळे इत्यादी पदाधिकारी, कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.